मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, सद्गुरु साईनाथ महाराज की जय, सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. सगळ्यांनी सर्वप्रथम गणपती नमस्कार.
त्यांच्या कंपनीतला पूजेचा ब्लॉग. तर इथे आम्ही पप्पांच्या कंपनीमध्ये फोटोज काढले स्टार्टिंगला थोडेसे आणि माझ्या मम्मी पप्पांना यावर्षी म्हणजे पूजेला जो जोडा बसवतात ते मम्मी पप्पांना बसवलेलं आणि खूप छान अशी पूजा असते दरवर्षी. इथे माझ्या पप्पांच्या या ऑफिसमध्ये, कंपनीमध्ये हे सगळे कामगार मिळून दरवर्षी नित्यनेमाने सत्यनारायणची पूजा करतात. सो बघा हा व्हिडिओ पूर्ण, खूप छान असा व्हिडिओ आहे. हा आहे बाहेरचा व्ह्यू. खूप सारे लोक इथे जेवून जातात. खूप सारे मोठे मोठे ऑफिसचे सर आहेत, जे मोठे मोठे लोक आहेत ते सुद्धा हा इथल्या महाप्रसादाचा लाभ घेतात. एवढी ही भारी पूजा असते. तर बघा कशी काय पूजा झाली, अगदी छोटासा व्हिडिओ आहे. तर इथे या समोर मॅडम आहेत, बँकेमधल्या आहेत, ज्यांनी माझ्या मम्मीची ओटी वगैरे भरली, कुंकू वगैरे लावलं. खूप छान असं वाटतं बघून. आणि हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, खूप सारी मजा फन पण आहे. कसे इथले हे सगळे कामगार वगैरे सगळे कसे खूप छान अशी पूजा करतात, एंडपर्यंत नक्की बघा.
दुर्वांकुरं च समर्पयामि. वरदमूर्ती महागणपते नमः. बिल्वपत्रं समर्पयामि. तयार वरदमूर्ती महागणपते नमः. धूपं समर्पयामि. निरांजन दीपं दर्शयामि. दोन वेळा तुम्ही हातावरून पाणी टाकणं थोडा. धूपं समर्पयामि. स्थितिनिरांजन दीपं दर्शयामि. बघा साखर ठेवलेली आहे त्यावर इकडे त्यावरती पाणी फिरवा. नैवेद्यं नैवेद्यामि नैवेद्यार्थे अंशतः.
तर थोडासा वेळ काढून मी इथे पप्पांचं ऑफिस कसं आहे दाखवण्याचा प्रयत्न करते. इथे हा एंट्रन्स आहे. बघा किती म्हणजे तिकडे ऑब्वियस खूप छान छान बिल्डिंग्स आहेत, तर खूप छान असे बिल्डिंग आहे. ही माझ्या पप्पांनी रांगोळी काढली होती फुलांनी, बघा किती छान आहे. आणि पप्पांचं हे लास्ट वर्ष आहे इथे, आता रिटायरमेंट असणार आहे माझ्या पप्पांची मेमध्ये. सो बघा ही श्री स्वामी समर्थांची मूर्ती किती छान आहे. खूप छान असं सिम्पल डेकोरेशन, पण खूप छान असं डेकोरेशन असतं आणि खूप म्हणजे खूप छान वाटतं बघून. सो हा ब्लॉग नक्की बघा. तर ही अशी इथे पूजा चालू आहे आणि थोडा एंड बघा. माझ्या मम्मी पप्पांना ह्या ब्राह्मण आजोबांनी नावसुद्धा घ्यायला लावलं होतं.
ओम विष्णू विष्णू महाविष्णू विष्णू महेश्वर
तो तो पण फन व्हिडिओ आहे, म्हणजे ती क्लिप फनी आहे, नक्की बघा. खूप मजा आली होती मम्मी पप्पांची. सो नक्की बघा पूर्ण.
दोघांनी वेळा.
इथे आता हे आजोबा बघा मम्मी पप्पांना नाव घ्यायला लावतील. मम्मीने तर काय नाव घेतलं माईकमध्ये ते कोणाला कळलंही नाही, पण ते मी टाईप केलं इथे, नक्की बघा. सो एंडपर्यंत नक्की बघा हा ब्लॉग, प्लीज don't miss.
असं कसं काय घ्या घ्या. जरा नाही तर माईक तोंडाशी धरा, ते ऐकायला नाही. तोंड सुगंध
सुटला सुगंध मातीचा.
मातीचा. तुमचं नाव काय?
अश्विनी.
हा बोला. अश्विनी बरोबर संबंध जुळला जन्म जन्मांतरीचा.
अश- अश्विनी बरोबर संबंध जुळला जन्म जन्मांतरीचा.
अरे जिकडे तिकडे शोधित काळे फिरशी वेडा करी वसेतो. नमः पार्वती पतये हर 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 महादेव.
तर फ्रेंड्स, सगळं झाल्यावर आम्ही फायनली जेवलो वगैरे आणि मग थोडा वेळ आम्ही नरिमन पॉईंटला जरा वेळ मम्मी मी फिरलो वगैरे, पप्पा आम्हाला घेऊन फिरले तिकडे आणि मी मी आणि मम्मी तिथून फोटो वगैरे थोडेसे काढून आम्ही घरी निघालो. तर हा आहे मिनी व्लॉग, नक्की एंडपर्यंत बघा. Thank you.